उल्हासनगर एक परिसरातील साईबाबा मंदिर येथील ममता हॉस्पिटलजवळ ही घटना रात्री अडीचच्या सुमारास घडली. हत्या करण्यात आलेल्या त्या रिक्षा चालकाचे नाव साजिद शेख असे आहे. साजिद याचा मित्र सनी याचे शुक्रवारी सायंकाळी काही जणांशी वादविवाद झाला होता. ते प्रकरण मिटवण्यासाठी साजिद हा मध्यरात्री अडीच सुमारास सनी याच्यासोबत त्या ठिकाणी गेला होता. दोन गटातील काही जण त्या ठिकाणी भांडण मिटवण्यासाठी एकत्र आले असता तो वादविवाद वाढला. त्यावेळी काही जणांनी सनी याला मारहाण करताच सन्नी त्या ठिकाणाहून पळून गेला. पण भांडण सोडवण्यास मध्यस्थी आलेल्या साजिद याला त्या टोळीने पकडून बेदम मारहाण केली. तर प्रवीण नावाच्या तरुणाने त्याच्याजवळील धारदार हत्याराने साजिद याच्यावर हल्ला करून त्याच्या पोटात चाकू भोसकला, तर रोहित नावाच्या तरुणाने त्याच्याजवळील लाकडी दांडक्याने साजिद याला मारहाण केली. गंभीर जखमी झालेल्या साजिदला उपचारासाठी उल्हासनगरातील मध्यवर्ती रुग्णालयात नेले असता डॉक्टरने त्याला मृत घोषित केले. या घटनेची खबर मिळताच उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे व पोलीस पथकाने त्या ठिकाणी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून या घटनेतील प्रवीण व रोहित या दोन जणांना ताब्यात घेतले. या गुन्ह्यात आणखीन कोण सहभागी आहेत का याचाही तपास पोलिसांनी सुरू केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी कृष्णा महाले, C N I Maharashtra.
नाव आहे. तो सर, ऍक्च्युली त्यांचा वाद झाला होता दुपारी मित्राचा मित्राचा सनी नाव करून एक मित्र आहे, त्याचा वाद झालेला.
कोणा कोणाचा?
तो साजिद तो तो बोलला का चल बाबा मेरी हेल्प कर, थोडी हेल्प करतो. तो साजिद त्यांचा दुपारी म्हणजे कंप्लेंट वगैरे सगळं झालेली, म्हणजे ते मॅटर सॉर्ट आउट झालेला. मग तो समोरचा त्याला म्हणजे फोन करून साजिदला धमकी देत होता का आ तेरे गांड में दम है क्या, मेरे को बता, इधर आ, एक नंबर साईबाबा मंदिर के पीछे आ. तो सर मला माहिती नाही, मी रात्री बारा पाच वाजता घरून निघालो निघालो तर सर मी बोललो चाय प्यायला गेलतो कल्याणला. मी चाय प्यायला गेलतो सर, असा असा विषयाला साजिदने बोलला. मग मी साजिदची राह बघून बघून घरी निघून गेलो. मग साजिदने बोलला, मग तो समोरचा आरोपी आहे, आरोपी आहे स- समोरचा. मग त्यांनी फोन माझ्या हातातून हिसकून घेतला का बाबा क्या हुआ? तो मैं बोला भाई आपका क्या हुआ साजिद? मैं बोला जान दो ना, छोड़ो ना, आपस में ही सब लोग रहते तो काय को झगड़ा कर रहे हो आप? तो ते चाकू मिकू तिकडे सर निघाले, म्हणजे वाद झाला खूप. मग साजिदला वीस पंचवीस लोक तिकडे मुलं लोक होते, सगळे साजिदच्या वरती तूट पडले. तो सर मी एकटा, दोन जण होतो आम्ही, दोघ जण सर किती काय करणार. मग तो तो प्रवीण उज्ज्वल वान कोणी तो आहे, तो आम्हाला चाकू दाखवत होता क्या बोलो तुम लोग भी निकले असे नहीं तुम्हारे में भी घुसा दूंगा मैं. तो असा असा बोलत होता असं. आणि त्याची बायको सर चार महिन्याची प्रेग्नेंट आहे.
काय तिला स- पोलिसांनी, का की त्याच्यामध्ये सरकारी नोकरीवाले पण खूप होते, तर त्यांच्याची वाचायला वाट राहणार काहीतरी. मग ही गोष्ट झाली सर.
अं, सादिक काय करायचा?
रिक्षा चालवायचा.
किती वाजता घटना घडली?
तर रात्री अडीच वाजता.
आरोपी पकडलेत का?
यातील जो मयत आणि आरोपी जे आहेत यांच्यामध्ये काल दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. काल संध्याकाळी पाच वाजता यांच्यात आपसात भांडण झाल्यानंतर त्याचे परत आपसामध्ये भांडण मिटवण्यासाठी यातील आरोपी व मयत व त्यांचे मित्र एकत्र येणार होते. त्यावेळेस ते अं, साईबाबा मंदिर नंब उल्हासनगर नंबर एक या ठिकाणी रात्री दोन वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान आले आणि ते येत असताना यातील फिर्यादी हा त्या ठिकाणून जात होता आणि फिर्यादी तिथून जात असताना अं, त्याने त्या फिर्यादीचा मोबाईल हिसकावून अं, अं, यातील जो आरोपी आहे त्या आरोपीने मैतास हिंदीमध्ये असं म्हटलं की तेरे में अगर दम है तो मेरे से आके साईबाबा मंदिर के पास आकर बात कर, असं बोलून त्याला बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या आपसात भांडणं झाली. तर यातील आरोपींनी त्याच्याकडील असलेला जो सुरा कोयता होता अं, खुकरीसारखाच, तर तो त्याच्या पा- छातीमध्ये घुसून आणि अं, शरीरावर ठिकठिकाणी वार करून त्याचा खून केलेला आहे. त्याला दवाखान्यात नेण्यापर्यंत तो मयत झाला आणि सदर प्रकरणी यातील आरोपी जे आहेत ते आरोपी अटक केले, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीनशे दोन प्रमा आहे. यातील दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. आरोपी नामे प्रवीण विजेंद्र उज्जैनवाल आणि रोहित रामपाल पासी यांना अटक केलेले आहे. सदर गुन्ह्यात आणखीन कोणी आरोपी आहेत का याबद्दल तपास चालू आहे. याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण वगैरे बाबतचा तपास करण्यात येईल आणि त्याचबरोबर तपास पथकाची टीम जी आहे त्या गुन्ह्याचा व्यवस्थित तपास करून पुढील कारवाई करत आहे.
सर
यामध्ये यामध्ये माननीय पोलीस उपायुक्त श्री अ, सचिन गोरे सर, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अमोल कोळी सर यांनी भेट देऊन गुन्ह्याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी यापूर्वी काय?
यातील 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 जे आरोपी आहेत ते हे सगळे एकमेकाला ओळखीचे आहेत आणि ते एकमेकाच्या ओळखीचे असताना ते बऱ्याचदा एकमेकासोबत दारू पिण्यासाठी बसत असत किंवा एकमेकाला भेटत असत आणि त्यांच्यातून हे ओळखीतूनच झालेली घटना आहे. फक्त त्याच्यामध्ये अं, ते दारू पिण्याच्या कारणावरून जे भांडण झालेलं आहे हे भांडण मिटवण्यासाठी पुन्हा एकत्र आले होते.
सर, आरोपीवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?